मित्रांनो, 3 दिवसापूर्वी जम्मू काश्मीर येथील पहलगाम या पर्यटन स्थळी झालेला हल्ला हा अत्यंत भ्याड हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 28 पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत. 3 दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी येऊन त्यांच्यावरती अंधाधुंद असा गोळीबार केला. या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक पर्यटकाला त्याचा धर्म विचारण्यात आला आणि पर्यटकांनी जर त्यांचा धर्म सांगितला नाही तर त्यांचे कपडे काढून तो हिंदू आहे की मुस्लिम ही ओळख पटल्यानंतर त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला, त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली आणि यामध्ये जवळपास 28 पर्यटकांची हत्या करण्यात आली. मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांमध्ये भारतातीलच नव्हे तर परदेशातील पर्यटक देखील सामील आहेत. त्यानंतर कर्नाटक, हरियाणा, गुजरात, उत्तर प्रदेश, नेपाळ आणि UAE मधील पर्यटक देखील त्यामध्ये सामील आहेत. आता या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून मोदी सरकार हे ॲक्शन मोडवरती आलेलं आहे. मोदी सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. आता पाकिस्तानला बर्बाद करून सोडण्याचं मोदी सरकारनं ठरवलेलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीमध्ये जवळपास 5 असे मोठे निर्णय पाकिस्तानच्या विरोधात घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पहिला निर्णय आहे पाकिस्तानसोबत असलेला 1960चा सिंधू पाणी करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्यात येईल. आता सिंधू पाणी करार हा नेमका काय आहे, तर मानसरोवरामधून उगम पावलेली जी नदी आहे सिंधू नदी, ही नदी 20% भारतामध्ये वाहते आणि 80% ही पाकिस्तानमध्ये वाहते. म्हणजे या सिंधू नदीचं पाणी हे 80% पाकिस्तानला मिळतं आणि भारताला फक्त 20% हे पाणी मिळतं. आणि 1960मध्ये भारत पाकिस्तानमध्ये या सिंधू नदीच्या पाण्यावरून हा करार झालेला आहे. तर हा जो करार आहे हा आता मोदी सरकार मोडीत काढणार आहे, हा करार आता रद्द करणार आहे. म्हणजे बघा, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला मिळणार नाही तर पाकिस्तानचे लोक हे शेती करू शकणार नाहीत आणि उपासमारीची वेळ त्यांच्यावर येणार आहे. म्हणजे पाकिस्तान हे थोडक्यामध्ये बर्बाद होणार आहे. आणि जर पाणीच नसेल तर त्या ठिकाणी जीवनमान देखील कमकुवत होईल, पिकं येणार नाहीत आणि प्यायला सुद्धा पाणी मिळणार नाही. तर हा जो करार आहे हा मोदी सरकार मोडीत काढणार आहे. त्यानंतर दुसरा निर्णय म्हणजे अटारी चेक पोस्ट तात्काळ बंद करण्यात येणार. आता अटारी बॉर्डर हे तुम्हाला माहीतच असेल. अटारी बॉर्डर एक अशी बॉर्डर आहे ज्या ठिकाणावरून पाकिस्तानचे नागरिक भारतात येऊ शकतात आणि भारतातील नागरिक हे पाकिस्तानमध्ये जाऊ शकतात. एकदम मोकळी त्या ठिकाणी ही बॉर्डर ठेवण्यात आली होती येण्या जाण्यासाठी दोन्ही देशांच्या नागरिकांसाठी, परंतु हे आता इथून पुढे घडणार नाही. अटारी बॉर्डर ही पूर्णपणे बंद करण्यात येईल. त्यामुळे काय होईल की पाकिस्तानच्या नागरिकांना भारतामध्ये तर येताच येणार नाही आणि भारतातील नागरिकांना पाकिस्तानमध्ये जाण्याची गरजच नाही, कारण पाकिस्तानच्या नागरिकांनाच भारतामध्ये यावं लागेल. कारण अशा प्रकारच्या ज्या काही सुविधा आहेत जे आपण या ठिकाणी पाहू शकतो, शिक्षण असेल, किंवा दवाखाने असतील, तर अशा प्रकारच्या ज्या काही सुविधा आहेत ह्या पाकिस्तानमध्ये चांगल्या प्रमाणात उपलब्ध नाहीत. त्यामुळं पाकिस्तानचे नागरिक शिक्षण आणि दवाखान्यांसाठी हे भारतामध्ये येतात आणि त्यांना येण्याचा जो रस्ता आहे अटारी बॉर्डर, आता ही पूर्णतः बंद करण्यात येणार आहे. आणि यामुळे देखील आता पाकिस्तानची चांगल्याच प्रकारे कोंडी होणार आहे. कारण त्यानंतर तिसरा मोठा निर्णय म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवास करण्याची परवानगी असणार नाही. पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत भारत सोडण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. तर बघा, पाकिस्तानी नागरिक जे आहेत त्यांना आता भारतामध्ये प्रवास करण्यासाठी बंदी करण्यात येणार आहे. आतापर्यंत पाकिस्तानचे नागरिक जे भारतामध्ये प्रवास करत होते त्या प्रवासावरती आणि पाकिस्तानच्या नागरिकांवरती बंदी करण्यात आलेली आहे आणि जे पाकिस्तानचे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना देखील 48 तासांच्या आत भारत सोडा आणि पाकिस्तानमध्ये निघून जा असा आदेश देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या नागरिकांमध्ये धावपळ निर्माण झालेली आहे वापस जाण्याची. त्यानंतरचा मोठा निर्णय म्हणजे नवी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयातील व्यक्तींना पर्सोना नॉन ग्राटा म्हणजेच नको असलेली व्यक्ती घोषित केलेला आहे. भारत सोडण्यासाठी त्यांना 7 दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. आता नवी दिल्लीतील जे पाकिस्तानचे राजदूत आहेत त्यांना देखील पर्सोना नॉन ग्राटा म्हणजेच नको असलेली व्यक्ती म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि त्यांना देखील जवळपास 7 दिवसांमध्ये भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही 7 दिवसाच्या आत भारत सोडून पाकिस्तानमध्ये जायचं आहे असं दिल्लीतील उच्चायुक्तालयातील राजदूतांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा मोठा निर्णय म्हणजे इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातून संरक्षण, नौदल आणि हवाई दल सल्लागार मागे घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाकिस्तानमधील इस्लामाबादमध्ये भारतीय उच्चायुक्तालयामधील संरक्षण, नौदल आणि हवाई दल यांचे जे सल्लागार आहेत ते सल्लागार देखील आता भारतामध्ये परत येणार आहेत, तशा प्रकारचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. तर हे जे 5 मोठे निर्णय मोदी सरकारनं घेतलेले आहेत हे अत्यंत महत्त्वाचे निर्णय आहेत आणि यामुळे पाकिस्तान हा जवळपास बरबादच होणार आहे. युद्ध करण्याची देखील आवश्यकता नाही. जर पाकिस्तानमध्ये सिंधू नदीचं पाणीच नाही तर इतर ज्या काही सिंधू नदीला मिळणाऱ्या नद्या आहेत, झेलम नदी आहे, रावी नदी आहे, अशा प्रकारच्या अजून ज्या काही नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी देखील आता पाकिस्तानला मिळणार नाही. सर्व नद्यांचं पाणी हे अडवलं जाणार आहे आणि यामुळं आता पाकिस्तानवरती उपासमारीची वेळ येणार आहे. आणि हे 5 निर्णय महत्त्वाचे मोठे 5 निर्णय मोदी सरकारने घेतलेले आहेत. परंतु या ठिकाणी अजून एक 6वा मोठा निर्णय मोदी सरकारनं घ्यायला हवा, जो 1,84,000 सैन्याची जी भरती आहे ती भरती जी शासनानं रद्द केली होती ती भरती सुरू करणं गरजेचं आहे. कारण पहलगाम सारख्या पर्यटन स्थळी निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक हे जात असतात आणि अशा ठिकाणी सैन्य दल हे तैनात असणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपल्याकडे 1,84,000 ते 1,80,000 जवळपास सैन्य भरती ही बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच्याऐवजी अग्निवीर भरती ही सुरू करण्यात आलेली आहे. अग्निवीर भरती फक्त 4 वर्षांचीच आहे आणि अग्निवीर म्हणून जे सैनिक त्या ठिकाणी भरती केले जातात त्यांना संवेदनशील ठिकाणी तैनात करण्याऐवजी त्यांना एखाद्या मंदिरामध्ये, एखाद्या गेटवरती किंवा एखाद्या कंपनीमध्ये तैनात केलं जातं. त्यामुळे 1,80,000 जी सैन्य भरती आहे ती शासनानं करायला हवी आणि हा जो सहावा मोठा निर्णय आहे हा मोदी सरकारने या ठिकाणी घ्यायला हवा. जी काही सैन्य भरती शासनानं कमी केली होती ती सैन्य भरती शासनानं परत सुरू करावी आणि अशा ज्या काही संवेदनशील आणि पर्यटन स्थळे ज्या ठिकाणी उपलब्ध आहेत, ज्या ठिकाणी पर्यटक हे जात असतात त्या ठिकाणी सैन्य दल हे तैनात असणं गरजेचं आहे, ज्यामुळे अशा प्रकारच्या ह्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना होणार नाहीत आणि अशा घटनांना लागलीच आळा बसेल आणि त्यांचा बिमोड होईल. तर मित्रांनो, पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे 28 पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे आणि या हल्ल्याचा तीव्र असा निषेध आहे. सर्व भारतवासियांनी या हल्ल्याचा निषेध करायचा आहे आणि सर्व हिंदूंनी आता जागं व्हायचं आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये तुम्ही पाहू शकता, धर्म विचारून त्या ठिकाणी गोळी झाडण्यात आलेली आहे. पर्यटक हे हिंदू असल्यामुळे त्यांच्यावरती गोळी झाडण्यात आलेली आहे. पहलगाम येथील हल्ल्यामध्ये धर्म विचारून मुस्लिम नसणाऱ्या पर्यटकांवरती गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेल्या आहेत.